आज मी एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहे. मुलांचे विवाह जमत नाहीत किंवा जमलेले विवाह तुटतात किंवा साखरपुडा होऊन तुटतो किंवा विचार जमत नाही, असे बरेच प्रकार पाहायला मिळतात आणि यामागं अनेक कारण आहेत. त्यातलं एक कारण म्हणजे आजच्या काळात लग्न जमवण्याची पद्धती ही झपाट्यानं बदलत चालली आहे. पूर्वी लग्न म्हणजे दोन कुटुंबाचा संस्कार होता. आज अनेक ठिकाणी ते फक्त दोन व्यक्तींचा निर्णय बनत चालले. आजकाल असं चित्र दिसतं की मुलाचे आणि मुलीचे आईवडील सांगतात की आधी तुम्ही बाहेर भेटा हॉटेलमध्ये, नीट बोला, समजून घ्या आणि मग ठरवा. हे ऐकायला आधुनिक, मोकळं आणि समजूतदार वाटतं खरं, पण खरंच ते शास्त्रीय, मानसिक आणि संस्कारक्षमदृष्ट्या योग्य आहे का हो? याचा आपण शांतपणाने विचार केला पाहिजे. मुलाची आणि मुलीची पहिली भेट ही केवळ ओळख नाहीये, ती आहे संस्काराची सुरुवात. लग्नासाठीची पहिली भेट ही साधी भेट नसते. ती भेट म्हणजे दोन घरांची ऊर्जा, दोन कुटुंबांचे संस्कार आणि दोन आयुष्यांची योग्य दिशा. याच ठिकाणी आपली पारंपरिक संस्कृती फार खोल विचार करते आणि म्हणूनच आपल्या परंपरेत पहिली भेट नेहमी घरी आई वडिलांसोबत, घरच्या वातावरणात, मर्यादा, सुसंस्कार आणि निरीक्षणाच्या चौकटीमध्ये पूर्वी घडवली जायची. यामागं केवळ सामाजिक नियम नाही, तर मानसिक आणि पंचमहाभूतांचा समतोल देखील होता. आता आपण बाहेरच्या भेटीमध्ये पंचमहाभूतांचा प्रभाव कसा असतो तो पाहूया. आपण पंचमहाभूतांविषयी बोलतोय, पण लग्नाच्या बाबतीत आपण ते विसरतो. पृथ्वी तत्व म्हणजे बाहेर भेट म्हणजे कॅफे, मॉल, रेस्टॉरंट, जिथं स्थैर्य नाही, तात्पुरता भोग आहे. पण घरातलं पृथ्वी तत्व हे स्थिर असतं, बाहेर ते चंचल असतं. जलतत्व म्हणजे कॉफी, चहा, कोल्ड्रिंक, खाणं, भावना उफाळतात, मन वेगानं उघडतं, पण खोल समज निर्माण होत नाही. अग्नितत्व म्हणजे आकर्षण, उत्साह, भावनिक उर्मी. बाहेरच्या वातावरणात अग्नितत्व जास्त सक्रिय असते आणि वास्तवापेक्षा जास्ती अपेक्षा ते वाढवतं. वायुतत्व बाहेर सतत हालचाल, आवाज, लोकमन स्थिर राहत नाही, बोलणं होतं, त्यामुळे तिथे ती गडबड होते. आकाशतत्व मोकळं वाटतं, पण मर्यादा नसतात आणि मर्यादा नसल्या की शब्द सुटतात. त्यामुळं काय होतं की बाहेर पहिल्यांदा भेटल्यावर बोलणं खूप होतं, अपेक्षा वाढतात, कल्पना रंगवल्या जातात, थोडं आकर्षणही होतं, पण घरी आल्यानंतर ती अशी होती, तो असा होता, तो असा बोलला, मला नाही पटला, मला नाही पटली, मला नाही आवडला, असं बोलतो आपण नेहमी, असं नेहमी पाहायला मिळतं. आणि मग चांगली स्थळं रद्द होतात, संभ्रम वाढतो, लग्न उशिरा होतो आणि शेवटी दोन्हीकडच्या लोकांना थकवा येतो. मग पारंपरिक पहिली भेटच का महत्वाची? घरात वरिष्ठांच्या उपस्थितीत झालेली भेट ही शब्दांना मर्यादा आणि मर्यादा देते आणि वर्तनाला शिस्त आणि मनाला निरीक्षणाची संधी देते. आई, वडील, काका, मामा, आजी, आजी, आजोबा हे फक्त प्रेक्षक नसतात, ते अनुभवाचे आरसे असतात. ते जे पाहतात त्या नजरेमध्ये त्यांचा भाव असतो.
आदर, वरिष्ठांबद्दलचा आदर ही या सगळ्या वाग वागण्यांना समजतं. पहिली भेट वरिष्ठांसोबत म्हणजे दबाव नाहीये, ती दिशा आहे. अनेकांना वाटतं आई वडिलांसोबत असतील तर आम्ही मोकळेपणाने बोलू शकत नाही. पण प्रश्न असा आहे की लग्न मोकळेपणासाठी आहे की जबाबदारीसाठी जबाबदारीसाठी? संसार म्हणजे समजून घेणं, जुळून घेणं आणि मर्यादेत जगणं. जर पहिल्याच भेटीत मर्यादा सहन होत नसतील तर पुढच्या आयुष्यात काय होणार? मग बाहेर भेटच नको का? नाही, बाहेर भेट नको असं नाही, पण तिची क्रमवारी चुकीची झाली आहे. आणि योग्य पद्धत कशी आहे माहिती आहे? मला असं वाटतं पहिली भेट घरात वरिष्ठांसोबत आणि आपल्या नातेवाईकांसोबत, जे काही प्रेम आपल्यावर करतात त्यांच्यासोबत. प्राथमिक पसंती, संस्कार, विचार आणि कुटुंब. आणि त्यानंतर गरज असेल तर मोजकी बाहेरची भेट, पण तीही मर्यादित, उद्देशपूर्ण. लग्न उशिरा होण्याचं एक अदृश्य कारण, आज लग्न उशिरा होण्याचं एक मोठं कारण म्हणजे जास्त बोलणं आणि कमी समजणं. बाहेरच्या भेटीत आपण स्वतःला विसरतो, समोरच्याला तपासतो आणि अपेक्षांचा बाजार मांडतो. घरच्या भेटीत मात्र आपण स्वतःला दाखवतो आणि दुसऱ्याला समजतो, आणि हा फरक खूप खोल आहे. थोडक्यात मला असं म्हणायचं आहे की ह्या ज्या सगळ्या परंपरा आहेत या मागास नाहीत, काळानुरूप बदलल्या पाहिजेत तेही मला माहिती आहे, परंतु या सगळ्या संतुलित आहेत परंपरा. हे मागास विचार नाही, त्या अनेक वर्षांच्या अनुभवातून आलेल्या शहाणपणाची रचना आहे. पहिली भेट घरात झाली तर संसाराची मुळं खोल जातात, पहिली भेट बाहेर झाली तर अपेक्षा उंच जातात आणि संसाराला मुळे लागतात, पंख नाही. ज्याच्याबरोबर आयुष्याचा गाडा चालवायचा आहे ना, त्याची ओळख मॉलमध्ये नाही तर घराच्या चौकटीतच व्हावी. कारण संसार बाहेर नाही तर आपल्याला घरात करायचा आहे. हा विषय जरासा वेगळा आहे, या बाबतीत तुमचं मत काय हे जरूर कमेंटमध्ये मांडा. पुन्हा भेटूयात पुढच्या विषयात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.